नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मानपाडा नाल्यात पाच वासरांचे मृतदेह आढळले, विषप्रयोग की हत्या, तपास सुरू. धर्मवीर आनंद दिघे यांची रक्तदान परंपरा तीस वर्षांपासून अखंड सुरू, उपमुख्यमंत्री शिंदे यांचा सहभाग. आणि प्रेम शुक्लांच्या जातीवाचक टिप्पणीवर यादव अहिर समाजाचं निषेध आंदोलन. मानपाडा भागात एका नाल्यामध्ये आज रात्री उशिरा गायींच्या पाच वासरांचे मृतदेह आढळून आले. त्यांच्यावर विषप्रयोग झाला की हत्या याचा शोध पोलीस घेत आहेत. दरम्यान या घटनेमुळे आजूबाजूच्या परिसरात संताप व्यक्त होत असून वासरांचे मृतदेह घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या ताब्यात देण्यात आलेत. ठाण्यातील मानपाडा या ताटीवाटीचा परिसर आहे. रात्री येथील नाल्यामध्ये पाच वासरांचे मृतदेह पडल्याचं काही दक्ष नागरिकांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तातडीनं पालिकेच्या आपत्कालीन विभागाला याबाबत कळवलं. त्यानंतर पालिकेचं पथक, पोलीस आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि जेसीबीच्या साहाय्यानं सर्व मृतदेह बाहेर काढले. ही वासरं नाल्यात कशी आली तसंच ती कुणाच्या मालकीची आहे त्याचा तपास चितळसर पोलीस आणि पालिकेचे अधिकारी करत आहेत. तीस वर्षांपूर्वी सुरू केलेली धर्मवीर आनंद दिघे साहेबांची परंपरा आज तागायत चालू आहे. ती नेहमी एकतीस डिसेंबरच्या दिवशी रक्तदान शिबिर, रक्तदान हे जीवनदान हे फक्त महाजन नाहीत तर प्रत्यक्षात रक्तदान करून आपण ही या समाजाचा देणं लागतो ही भावना आजच्या तरुण पिढीमध्ये जागृत करणं हेच रक्तानंद ग्रुप महाराष्ट्र यांचं प्रमुख उद्दिष्ट आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली परंपरा आजही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड सुरू आहे. शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार यांनी रक्तदानासारख्या महान आणि राष्ट्रीय कार्याची परंपरा सुरू ठेवली असून तरुणांना या उपक्रमात मोठ्या प्रमाणावर सहभागी होण्याकरता आवाहन केलं होतं. एकतीस डिसेंबरच्या दिवशी आपली तरुण पिढी चुकीच्या मार्गाचं अवलोकन करते, त्यामुळे आपल्या हिंदू संस्कृतीचा पाया कुठेतरी ढासळतोय याची कुणकुण तीस वर्षापूर्वी आदरणीय दिघे साहेबांना लागली होती आणि तीच परंपरा आज तागायत या उपक्रमाच्या माध्यमातून गेली तीस वर्ष सुरू आहे. दरवर्षी हजारो तरुण तरुणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या रक्तदान शिबिरात रक्तदान करून या राष्ट्रीय महान कार्यात सहभागी होतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंचवीसपेक्षा जास्त वेळा रक्त देणाऱ्या रक्तदात्यांना सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते रक्तकर्णा पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तसंच प्रत्येक रक्तदात्याला सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक दिलं. या रक्तदान शिबिरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः रक्तदान केलं. तसंच नरेश म्हस्के, खासदार रवींद्र फाटक, आमदार प्रशांत कदम, कासारवडवली ठाणे यांनी देखील रक्तदान केलं. भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ता प्रेम शुक्ला यांनी यादव आणि अहिर समाज यांच्यावर जातीवाचक अभद्र टिप्पणी केल्याबद्दल या प्रकरणी यादव अहिर समाज ट्रस्टतर्फे बुधवारी शासकीय विश्रामगृह इथे निषेध आंदोलन करण्यात आलं. यादव अहिर समान भारतीय सनातन पुरातन प्राचीन अहिर समान आहे. तसंच हा समाज योद्धा म्हणून सनातन वैदिक काळापासून आपल्या मातृभूमीसाठी लढतोय.
यादव समान हे गाय, बैल इत्यादींचं पालन करतायत, तसंच कृषीचे कार्य करत असतात. दरम्यान भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ता प्रेम शुक्ला यांनी सर्व न्यूज चॅनलसमोर यादव आणि अहिर समाजाची क्षमा मागावी अशी मागणी यावेळेला आंदोलकांकडून करण्यात आली. तसंच जर भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ता प्रेम शुक्ला यांनी क्षमा नाही मागितली तर पूर्ण देशभर त्यांना घेराव घालून रस्ता अडवून यापेक्षाही मोठं आंदोलन करू असं यावेळेला आंदोलकांनी सांगितलं. यावेळेला अध्यक्ष जितेंद्र यादव, कार्याध्यक्ष शिवप्रसाद यादव, जनरल सेक्रेटरी रामानंद यादव, रामहित यादव, उपाध्यक्ष रामचंद्र यादव, महेंद्र यादव, सेक्रेटरी दिनेश यादव, दिलीप यादव, अशोक यादव, कोषाध्यक्ष रामाश्रय यादव, समाज ट्रस्ट राष्ट्रीय अध्यक्ष एस बी यादव, राष्ट्रीय उपाध्यक्ष दिनेश यादव, राजेंद्र बहादूर यादव, अनेक यादव आणि अहिर समाजातील समाज बांधव उपस्थित होते. एकतीस डिसेंबरचा जल्लोष साजरा करताना दारू पिऊन हुल्लडबाजी करणाऱ्या मद्यपींना हिसका दाखवत पोलिसांनी त्यांची नशा उतरवली आहे. पालघर, ठाणे आणि रायगडमध्ये पोलिसांनी नाकाबंदी करून ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात कारवाई केली. यामध्ये तब्बल आठशे सत्त्याण्णव जणांवर दंडात्मक कारवाई करत त्यांची वाहनं जप्त केली. थर्टी फर्स्ट लेट नाईट साजरी करणाऱ्यांवर पोलिसांनी टाईट करून टाईट कारवाई करून दारुड्यांच्या मुसक्या आवळल्या. नववर्षाच्या स्वागतासाठी नागरिकांच्या आनंदावर विरजण पडू नये आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पालघर, ठाणे आणि रायगड जिल्ह्यात पोलिसांनी कंबर कसली होती. त्यामध्ये पालघर तीनशे, ठाणे तीनशे एकोणसत्तर तर रायगडमध्ये दोनशे अठ्ठावीस मद्यपींवर थेट कारवाई करण्यात आली. तसंच सर्व वाहनधारकांना न्यायालयात जाऊन वाहन सोडवून घेण्याचं समन्स वाहतूक विभागानं बजावलं. ठाणे शहर आणि ग्रामीण मिळून तब्बल साडेसहा हजार पोलिसांचा फौजफाटा बंदोबस्त करण्यात आला होता. चारशे पन्नास वाहतूक पोलीस अपघात आणि ड्रंक ड्राईव्ह रोखण्यासाठी एकतीस डिसेंबरच्या रात्री सज्ज होते. त्यात वाहतूक पोलिसांनी ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात जोरदार कारवाई मोहीम हाती घेत नववर्ष स्वागताला रात्री मद्यप्राशन करून वाहनं चालवणाऱ्यांवर कारवाई केली. ठाणे महापालिकेनं पाणी देयकं थकवणाऱ्या ग्राहकांविरोधात कठोर कारवाईस सुरुवात केली आहे. डिसेंबर महिन्यात पालिका क्षेत्रात दोन हजार सहाशे सहा नळ जोडण्या खंडित केल्या असून चारशे अकरा मीटर पंप जप्त केलेत. तसंच त्र्याहत्तर पंप रूम सील करण्यात आलेत. दोन हजार तीनशे तीस थकबाकीदारांना नोटिसा बजावण्यात आल्यात. ठाणे महापालिका क्षेत्रात ठाणे ते दिवा ही शहरं येतात. पालिकेची पाणीपुरवठा देयकांची रक्कम सुमारे दोनशे पंचवीस कोटी रुपये, त्यापैकी शहात्तर कोटी रुपये ही थकबाकी असून चालू वर्षाची देयक रक्कम ही एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये. त्यामुळे ठाणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं पाणी देयकाची थकबाकी भरणं टाळणाऱ्यांची नळ जोडणी खंडित करून पाणी पुरवठा बंद करण्याची कारवाई सुरू केली. त्यानुसार डिसेंबर महिन्यात पालिका क्षेत्रात दोन हजार सहाशे सहा नळ जोडण्या खंडित केल्या असून चारशे अकरा मोटर पंप जप्त केले आहेत. तसंच त्र्याहत्तर पंप रूम सील करण्यात आले आहेत. पाणी देयकाच्या साप्ताहिक वसुलीचं लक्ष्य निर्धारित करून पाणी देयक वसुली अभियान सुरू करण्यात आले. त्यानुसार पाणी देयकाच्या थकबाकीसह वसुलीसाठी पालिकेच्या सर्व प्रभागात नळ जोडणी खंडित करणं, मीटर पंप जप्त करणं, मीटर कक्ष सील करण्यात येत आहेत. तसंच पाणी देयकाचा भरणा करण्याऐवजी खंडित नळ जोडणी परस्पर पुन्हा कार्यान्वित करून घेतल्यास गुन्हे दाखल करण्याचे निर्देश पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांना देण्यात आलेत. विभागानं एप्रिल ते डिसेंबर या काळात सत्याहत्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची देयकं वसूल केली. तर पाणीपुरवठा विभागातर्फे राबवण्यात आलेल्या धडक मोहिमेत डिसेंबर महिन्यात एकवीस पूर्णांक पंच्याऐंशी कोटी रुपयांची वसुली करण्यात आली आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी ठाण्याच्या तलावपाळीजवळ ठाणेकरांची पावलं वाढली होती. त्यामुळे तलावपाळी इथे संध्याकाळपासून प्रचंड गर्दी होती. परिणामी अनेक भागात मंगळवारी मध्यरात्रीपर्यंत रस्त्यावर मोठी वर्दळ आणि काही ठिकाणी वाहतूक कोंडी झाली. यावेळेला ठाणे शहरातील तरुणाई आणि अनेक नागरिकांनी आपल्या मित्रांसोबत तसंच कुटुंबियांसमवेत मासुंदा तलाव इथे सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी एकच गर्दी केली होती. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आकाशात फुगे सोडत ठाणेकर एकत्र आले. नाताळ आणि नवा वर्षाच्या स्वागतासाठी अनेक जण कुटुंबसह बाहेरगावी गेलेत, मात्र ज्यांना काही कारणामुळे पर्यटनस्थळी जाता आलं नाही असे ठाणेकर तलावपाळी उपवन तलावाजवळ धावले. ठाणे शहरातील ठिकठिकाणी हॉटेल्स, रेस्टॉरंट, पब यांनी खास पार्ट्यांचं आयोजन केलं होतं. तलावपाळीवर होणारी गर्दी लक्षात घेऊन शहरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मानपाडा नाल्यात पाच वासरांचे मृतदेह आढळले, विषप्रयोग की हत्या, तपास सुरू. धर्मवीर आनंद दिघे यांची रक्तदान परंपरा तीस वर्षांपासून अखंड सुरू, उपमुख्यमंत्री शिंदे यांचा सहभाग. आणि प्रेम शुक्लांच्या जातीवाचक टिप्पणीवर यादव अहिर समाजाचं निषेध आंदोलन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.